ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, आज आपण माझ्या पाठीमागं जी दिसतं ती वनस्पती ब्रह्मकमळची आहे. त्या वनस्पतीविषयी, ब्रह्मकमळ या फुलाविषयी आणि त्याविषयी असलेली माहिती आपण आज पाहण्याचा प्रयत्न करू. हे आपल्याला दिसतं हे ब्रह्मकमळाचं पाठीमागची माझी वनस्पती आणि हे दिसतं हे फुल. काही ठिकाणी त्याला दुग्धाफल किंवा गलगल असंही म्हटलं जातं. हिंदू धर्मातील आदरणीय असणारं कमळासारखं दिसणारं हे फूल आहे. ऐतिहासिक, धार्मिक आणि आयुर्वेदिकदृष्ट्या महत्त्वाचं असलेलं हे फूल पार्वतीच्या विनंतीमुळे याची निर्मिती झाली असंही शिवपुराणमध्ये सांगितलं आहे. जेव्हा शिवांनी गणेशाचं शिर वेगळं केलं तेव्हा गणपतीचं हे शिर परत त्याच धडावर बसवताना या फुलाचा उपयोग झाला असंही शिवपुराणामध्ये म्हटलं आहे. हिमालयाच्या पर्वतरांगेतील हे फूल, या फुलात महादेवाच्या पिंडीसारखी आकार फुलल्यानंतर दिसत असतो आणि याचा सुगंधही छान येत असतो. या फुलांची तोडणी किंवा हे फूल आपण रात्रीत तोडतो, कारण हे फूल रात्री उमलत असतं आणि हे फूल पावसाळ्यात या वनस्पतीला लागतं. ते जून ते सप्टेंबर या दरम्यान ही फुलं येतात आणि उमलतात. खरं तर हे फूल महादेवाच्या पिंडीला वाहतात. हे औषधी फुल आहे. हे फूल विकलं किंवा खरेदी केलं जात नाही, तर हे एकमेकांना भेट म्हणून दिलं जातं किंवा भेट म्हणून स्वीकारलं जातं आणि ते खूप दिलं घेतलेलं चांगलं असतं. सुंदर आणि आकर्षक असं मोहक हे सुगंधी फूल आहे. भगवान विष्णू यांच्या नाभीपासून याची निर्मिती झाली असंही सांगितलं जातं. हे फुलं घराच्या दारावर किंवा घराजवळ असेल तर ती व्यक्ती भाग्यवान ते किंवा ते कुटुंब भाग्यवान आहे असं समजलं जातं. हे रोप, या झाडाचं रोप लावलं जात नाही, तर याची फांदीसुद्धा लावली जात नाही, तर याचं पान लावलं जातं आणि त्या पानापासून हे झाड तयार होतं. हे घराच्या जवळ असणं हे शुभ असतं. त्यातले त्यात हे झाड जर घराच्या दक्षिण पूर्व म्हणजे आग्नेय दिशेला असेल तर अतिशय शुभ मानलं जातं आणि ईशान्येला असलं तरी ते खूप शुभ मानलं जातं. परंतु हे घराच्या जवळ असणं हे सगळ्यात महत्त्वाचं आणि शुभच असतं. ते आपल्याला झाडाजवळ नारळाची फांदी पडलेली दिसते, ती वेगळी आहे. ह्या झाडाचा त्याच्याशी काही संबंध नाही, हे जाणून घ्या. हे घराजवळ असल्यामुळं घर प्रसन्न राहतं आणि आध्यात्मिक शांतता आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळं संकटं दूर होतात, पुण्य प्राप्त होतं आणि पापांची शुद्धी होत असते. भाग्यशाली लोकांच्या घरातच हे उमलतं असंही म्हटलं जातं. धार्मिक आणि आध्यात्मिक शक्ती यामुळे प्राप्त होत असते आणि हिंदू धर्मातील विधी आणि समारंभांमध्ये आणि पूजेमध्ये हे वापरलं जातं. ह्या फुलामुळे नकारात्मकता दूर होत असते. हे ह्या झाडाचं किंवा ह्या वनस्पतीचं पान आहे आणि हा दिसतो बोटाजवळचा हा चप्पट दिसणारा कोंब आहे, तर ह्यातून पानाची निर्मिती होणार आहे हे लक्षात येतं. आपल्या जर घराच्या जवळ जागा नसेल तर हे फूल कुंडीमध्ये घराच्या मध्यभागी ठेवावं, म्हणजे हे रोप घराच्या मध्यभागी ठेवावं, ज्या ठिकाणी घराची ब्रह्मस्थान असतं त्या ठिकाणी लावल्यास ते शुभ ठरतं. ब्रह्माचं आवडतं असं हे प्रिय फूल असल्यानं ते ब्रह्मस्थानी ठेवलेलं फायदेशीर ठरतं. आणि अशा प्रकारे हे झाड किंवा हे वनस्पती आपल्या घराजवळ लावून आपण याचा लाभ घेतला पाहिजे आणि त्याचे अनुभव घेतले पाहिजेत. आणि त्याचे आलेले अनुभव आपल्याला याही अगोदर असतील तर तेही कमेंटमध्ये मला सांगा. हा जो कोंब दिसतो तो कळी येणारा कोंब आहे, याचं नंतर रूपांतर फुलामध्ये होणार असतं. या वनस्पतीला छोटे छोटे कोंब फुटतात. जो चपट कोंब फुटतो तो पानासाठी येणार असतो आणि जो जाड असा गोल आपल्याला दिसतो असा जर फुटला तर त्यापासून कळी येते आणि कळीचं फुल होतं. या वनस्पतीला क्वीन ऑफ the night किंवा lady of the light, night blooming cereus असंही इंग्रजीमध्ये म्हटलं जातं. मी हे घराजवळ लावलेलं रोप आहे आणि हा दिसतो बुंदा, तो बुंदा होता आंब्याच्या झाडाचा. या फुलांच्या पासून खोकला आणि कॅन्सर यावरही औषधे बनवले जातात. ताप येणं, त्याचबरोबर लघवीत जळजळ होणं, सर्दी यावरही औषधी असं आहे. त्याचबरोबर आपल्याला जर जखम झाली असेल आणि पानांचा रस जर त्याच्यावर लावला तर जखम लवकर बरी होते. त्याचबरोबर हाडं दुखत असतील तर त्यासाठी हे औषध म्हणून वापरलं जातं. देवी लक्ष्मी, शंकर, महादेव यांना हे अतिशय प्रिय असलेलं फूल आहे. ह्या जाड कळ्या झालेल्या दिसतात, थोड्या मोठ्या झालेल्या. हे फुलच असं आहे की ते रात्री उमलतं. आपण इतर झाडांच्या फुलांना, पानांना, फळांना कशालाही रात्री हात लावत नाही. मात्र हेच फुल असं आहे की ते रात्री उमलतं, त्यामुळे ते रात्री तोडावं लागतं. आणि ते तोडताना आपण जर ते महादेवाच्या पिंडीवर आपल्याला ठेवायचं असेल किंवा पूजेसाठी वापरायचं असेल तर त्यावेळी आपण 11 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा लागतो आणि त्यानंतर हे तोडायचं असतं. त्याचबरोबर त्यात महादेवाला ठेवताना त्याची पूजा केली जाते. पूजेमध्ये तांदूळ, हळद, कुंकू वाहून, अगरबत्ती लावून, निरंजन लावून गणपतीची आरती करून पूजा केली जाते. ही कळी दिसते आपल्याला. पुढच्या 2-4 दिवसात याचंच फुल होईल. तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना ओम नमः शिवाय.